हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर आज आपण आहे ना मोड आलेली मटकी टिफिनसाठी बनवणार आहोत. झटपट, ती पण कुकरमध्ये 5 मिनिटात तयार होणारी मोड आलेली मटकी घ्यायची. एक कांदा घेतला, आला लसूणची पेस्ट घेतली आहे, तर कोथिंबीर घेतली, 2 मोठे कांदे घेतले, तमालपत्र घेतलेले, थोडासा गरम मसाला घ्यायचा आहे आणि छान थोडीशी धना पावडर घेऊया. खूप झटपट आणि चवीला खूप अशी अप्रतिम बनते कुकरमध्ये सुद्धा. आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेत आपण 2 चमचे पोहे खाण्याचे एवढे. बघू शकता अशी मोड आलेली बारीक मठ असतात ना ते घ्यायचेत, मोड आलेली मटकीच घ्यायची आहे. आता कुकरमध्ये 2 चमचे आपण तेल टाकून घेतलं, मोहरी टाकून घेतलेली, छान हिंग टाकून घ्यायचं आहे, तमालपत्र टाकून घेतले, लसूण टाकून घेतलेला आहे, छान तळून घ्यायचं आहे लसूण. त्याच्यात आपण कांदे टाकून घेणार आहोत. कांदासुद्धा लालसर होऊ द्यायचा आहे, गोडपणा उतरेपर्यंत ह्या पद्धतीने गुलाबीसर कांदा होऊ द्यायचा आहे. टोमॅटो टाकून घेऊया आपण आता. या पद्धतीने टोमॅटोसुद्धा आपण 2 मिनिटं शिजून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घेतली, फोडणीतच टाकली की खूप छान खूप छान वास येतो, खूप सुगंधित वास येतो कोथिंबीरीचा, म्हणून फोडणीत टाकावी. खूप झटपट अशी ही भाजी होते आणि खाण्यासाठी पण अप्रतिम होते, वाटतही नाही कुकरमध्ये केली अशी. धना पावडर टाकली आपण अर्धा चमचा, गरम मसाला थोडाच टाकला आहे आपण छोटा चमचा, लाल तिखट टाकलंय 1 चमचा छोटा, आणि लाल तिखट काळं तिखट घरगुती जे काळं तिखट असतं ना ते चवीनुसार टाकायचं, आपल्या तिखट किती लागतं त्याच्यानुसार. हळद टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित मसाला परतून घेणार आहोत 2 मिनिटं कलर येईपर्यंत. बघू शकता या पद्धतीने मस्त टोमॅटो मॅश होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. आता आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. हा मसाला छान शिजून घेणार आहोत तरी येईपर्यंत. आणि असं फोडणीत थोडं तेल पाणी टाकून जर आपण मसाला जर शिजवला ना खूप छान चव येते आणि कलर पण छान येतो भाजीला. बघू शकता किती छान तरी आलेली आहे आणि ग्रेव्ही पण चांगली तयार होते, घट्ट होते भाजी. बघू शकता आता आपण छान अशी तरी आलेली, त्याच्यात मटकी टाकून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून अशी मटकी टाकून घेणार आहोत. व्यवस्थित परतून घेऊया.
वरून परत कोथिंबीर टाकून घेणार आहोत. मीठ टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायची आहे. परत परतून घेऊया, छान अशी परतून घ्यायची आहे. आणि ही कितीही घाई घाई गडबड असली तरी आपण ही झटपट अशी भाजी तयार करू शकतो. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आपण एक चमचे, जास्त नाही टाकायचा कारण आपण ओलसरच बनवतोय, पातळ बनवत नाहीये, तर जास्त नाही टाकला तरी चालतं. आता गरम पाणी करून टाकून घेत आहोत कुकरमध्ये. अर्धा ग्लासच्या आसपास आपण पाणी टाकून घेतलेले आहे. छान आता एक कुकरची 2 शिट्ट्या किंवा एक शिट्टी कमी गॅसवरती एक शिट्टी घ्यायची, फुल गॅसवरती 2 शिट्ट्या घ्यायच्या. बघू शकता अशा पद्धतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. कलर टेक्स्चर खूप छान तयार झालेली. तुम्हाला जर Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जे ताई नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि टिफिनसाठी किंवा झटपट पाहुणे वगैरे आले तर डाळ भातासोबत ही रेसिपी खूप सोपी आहे, करून बघा आणि कमेंट करा. Thank you.